रत्नागिरी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात मुस्लिम समाजाकडून निषेध. शहरातील मारुती मंदिर परिसरात आज मुस्लिम समाजाने काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. या निषेध सभेसाठी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्र जमले होते. या निषेध सभेदरम्यान जमलेल्या नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवला. दहशतवाद्यांना कठोर शासन करून त्यांना धडा शिकवावा अशी मागणी या समाजाकडून करण्यात आली. यावेळी भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या सभेत सहभागी झालेल्या नागरिकांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध करणारे फलक हातात धरले होते. देशभक्तीच्या भावनेने प्रेरित या निषेध सभेने रत्नागिरी शहरात एकता आणि दहशतवादाविरोधातील संदेश प्रभावीपणे पोहोचवला.
चाहते हैं कि वहाँ पर जिन लोगों की जानें गई हैं, जो फैमिलीज़ मुतासर हुए हैं, हम सब की दुआएं, हम सब की हमदर्दियाँ उन फैमिलीज़ के साथ में हैं। और ये कि वहाँ पर जो काम हुआ, यानी धर्म पूछकर जो भी कांड किया गया, हम उसकी पूरी तरह से मुखालफत करते हैं। और ये भी बताना चाहते हैं कि उसका यहाँ के रहने वाले हिंदुस्तानी मुसलमानों से, इसी तरह इस्लाम से कोई ताल्लुक़ नहीं है। ये साफ साफ दहशतगर्दी है और साफ साफ इस्लाम को और मुसलमानों को बदनाम करने की साजिश है। और ख़ास तौर से हमारे इस मुल्क में जो हिंदू मुस्लिम में दूरियां पैदा करने की ये एक साजिश है, हम इसको करार देते हैं। इसलिए हम इसकी पूरी तरह से इसकी मुखालफत करते हैं और ये कि किसी तरह से हमारा इससे या इस्लाम का इससे कोई ताल्लुक़ नहीं है। दूसरी बात, इसी के साथ साथ हम ये भी कहना चाहेंगे कि जो भी इसमें मुलव्विस है और जो भी इसमें शामिल है, और चाहे वो सामने आकर हैं या पीछे से साथ देने वाले हैं, हम हुकूमत से मुतालबा करते हैं कि पूरी तरह से इसकी छानबीन की जाए और कड़ी से कड़ी उनको जल्द से जल्द सज़ा दी जाए। ये हम सब का मुतालबा है, पूरे हिंदुस्तान की यह आवाज़ है। हम चाहते हैं कि इसको आगे तक पहुंचाया जाए।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! हम सब एक है, हम सब।
हल्ला करून दहशतवाद्यांनी सुमारे 28, 27 ते 28 निष्पाप नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही सर्वजण म्हणून निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे त्यांचं जे एक त्यांचा विचार आहे की कुठेतरी या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माच्या लोकांमध्ये तेढ निर्माण व्हावी, दोघांमध्ये अंतर निर्माण व्हावं, याला कुठेतरी आपण लोकांनी समजून घेऊन हे होऊ न देता अशा नाजूक वेळेला आपण सर्वांनी एक राहून त्याचा निषेध करणे हे गरजेचं आहे. आणि म्हणून रत्नागिरीतील आम्ही सर्व लोकांनी या ठिकाणी आज या ठिकाणी त्याचा निषेध करत आहोत, तीव्र निषेध करत आहोत. आणि अशा घटनेमागील जे कोणी असतील, जे अतिरेकी असतील, जो कोणी देश असेल, त्याला त्याची पूर्ण शिक्षा, त्याची पूर्ण त्या ठिकाणी त्यांना धरून त्यांना पूर्ण शिक्षा देणे यासाठी सर्वच जण आम्ही या सरकारच्या आणि येथील यंत्रणेच्या बाजूने आहोत, त्यांच्या बरोबर आहोत. आणि या सर्व लोकांना फार मोठी धडा शिकवला जावा, यांना शिक्षा व्हावी, अशा प्रकारचा आम्ही मनोकामना.